25 ऑक्टोबर 2022 रोजी 10 डाउनिंग स्ट्रीट म्हणजेच ब्रिटनच्या पंतप्रधानाच्या निवासस्थानी पाऊल ठेवला होता, ते म्हणजे Rishi Sunak यांनी, जे की भारतीय वंशाचे नवीन पंतप्रधान बनले होते. आणि त्यांनी जे एंट्री केली होती म्हणजेच इंग्लंडच्या पंतप्रधानाच्या निवासस्थानी जे त्यांनी एंट्री केली होती त्यामुळे भारतामध्ये प्रचंड उत्साह होता. कारण त्यांची एंट्री अशी होती की एका हातामध्ये कुत्रा होता आणि दुसऱ्या हातामध्ये त्यांची वाईफ होती. तर एकेकाळी इंग्रजांचं जेव्हा राज्य होतं तेव्हा त्यांनी असा स्लोगन बनवलं होतं की Indians and dogs not allowed, आणि त्याचाच बदला कुठेतरी त्यांनी घेतला होता असं सगळ्या भारतीयांना वाटलं होतं आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल आदर निर्माण झाला होता. परंतु आज आहे 5 जुलै 2024 आणि आज Rishi Sunak हे इंग्लंडचे पंतप्रधान राहिले नाहीत. तब्बल 620 दिवसच हे पंतप्रधान पदावर राहिले आणि त्यानंतर आज रिझल्टमध्ये त्यांचा दारुण पराभव झालेला आहे आणि आज त्यांचं पंतप्रधान पद हे गेलेलं आहे आणि पराभवाची जिम्मेदारी त्यांनी स्वतः स्वीकारलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे कोणते 5 कारण आहेत ज्यामुळे की त्यांचं पंतप्रधान पद गेलेलं आहे किंवा ते हरलेले आहेत याबद्दलचीच आज आपण माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिले कारण आहे त्यांची लक्झरी लाईफस्टाईल. जुलै 2023 मध्ये जेव्हा ते स्कॉटलँडचा दौरा करून परत आले होते इंग्लंडला, तेव्हा BBC रेडिओला इंटरव्ह्यू देत होते आणि तेव्हा इंटरव्ह्यू कर्त्याने एक प्रश्न विचारला होता, तुम्ही तर नेहमीच एक क्लायमेट चेंज बंद होण्यासाठी बोलत असता, परंतु स्वतः प्रायव्हेट जेट घेऊन फिरत असता आणि त्यामुळे कार्बनचं खूप जास्त प्रमाणात उत्सर्जन होत असतं, यावर तुमचं काय म्हणणं आहे, असा प्रश्न विचारला होता. तेव्हा Rishi Sunak हे त्या पत्रकारावर भडकले होते आणि Rishi Sunak यांनी असं सांगितलं होतं की मी माझ्या वेळेला खूप महत्त्व देतो म्हणून मी प्रायव्हेट जेटचा उपयोग करतो आणि यावर परत प्रश्न विचारू नका, अशा टाईपचं म्हणजे एकदम ॲरोगेंटली उत्तर दिलं होतं. त्यानंतर ते जेव्हा अर्थमंत्री होते 2020 मध्ये, त्यावेळेस त्यांना 20,000ची कॉफी पिताना बघितलं होतं किंवा 20,000चा कॉफी मग त्यांच्या हातामध्ये होता आणि तेव्हा पण त्यांना खूप जास्त ट्रोल करण्यात आलेलं होतं. तसेच 2022 मध्ये त्यांनी देशामध्येच म्हणजे अंतर्गत देशामध्ये फिरताना प्रायव्हेट जेटचा वापर करून जे ट्रॅव्हलिंग केलं होतं त्याचा जवळपास 5 करोड खर्च दाखवला होता. या कारणामुळे बी त्यांना ट्रोल केलं होतं. आणि त्यांची जी पत्नी आहे ती भारताचीच आहे, हे IT Infosys Narayan Murthy यांची मुलगी अक्षता मूर्ती ही त्यांची वाईफ आहे आणि वाईफमुळे पण त्यांच्यावर खूप जास्त टीका होत असते. याचं कारण म्हणजे ब्रिटनच्या बाहेर जेवढी पण कमाई होते त्याच्यावर अक्षताला टॅक्स लागत नाही आणि या कारणामुळे अनेक वेळेस टॅक्स चोरीचा सुद्धा आरोप केलेला आहे. आणि जेव्हा Rishi Sunak हे पंतप्रधान होते 2023 मध्ये अचानक अक्षता मूर्ती यांच्या संपत्तीमध्ये 1200 करोडची वाढ झाली होती आणि टोटल त्यांची संपत्ती तेव्हा 68,000 करोड एवढी होती. जेव्हा अशा प्रकारचे आरोप त्यांच्या वाईफवर होत असतात तेव्हा त्यांना त्यांच्या पक्षातून सुद्धा विरोध बऱ्याच वेळेस केला गेलेला आहे. त्यानंतर 2 नंबरचं कारण आहे ढासळलेली अर्थव्यवस्था. मागील 70 वर्षामध्ये सगळ्यात जास्त कर Rishi Sunak यांच्या काळामध्ये होता आणि यामुळे जे सर्वसामान्य लोक आहेत ते खूप जास्त परेशान होते. म्हणजे खर्च करायला त्यांच्याकडे पैसे नव्हते किंवा महागाई एवढी वाढली होती की ते त्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेलं होतं.
2020 मध्ये जेव्हा सगळं जग कोरोनाच्या संकटामध्ये सापडलं होतं, तेव्हा त्यांनी एक नवीन योजना बनवली होती, जेणेकरून आपलं जे काही अर्थव्यवस्था ढासळलेली आहे ते पूर्ववत करण्यासाठी त्यांनी एक योजना बनवली होती. त्यासाठी त्यांनी कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज होतं 280 बिलियन पाऊंड, म्हणजेच 29 लाख करोड रुपये एवढं. मग त्यांनी त्या काळामध्ये जी योजना बनवली होती एवढं कर्ज घेऊन, ती पण यशस्वी झाली नाही. अर्थव्यवस्था अजून वरचीवर खराबच होत गेली आणि यामुळे सर्वसामान्यांचे हाल खूपच जास्त बेहाल झाले होते आणि या कारणामुळे अनेक वेळेस त्यांच्यावर टीका पण झाली होती. त्यानंतर तिसरे कारण आहे पार्टीमध्ये असणारे मतभेद. त्यांच्या पार्टीमध्ये प्रचंड मतभेद होते आणि 5 वर्षामध्ये 4 पंतप्रधान बदलले होते. यावरूनच तुम्हाला अंदाज येईल की 5 वर्षामध्ये 4 जर पंतप्रधान बदलले जातात तर त्या पार्टीमध्ये किती मतभेद असू शकतात. सगळ्यात एक नंबरला पंतप्रधान बनल्या होत्या त्या होत्या थेरेसा आणि त्या काही जास्त दिवस पंतप्रधान राहिल्या नाही. त्यानंतर आले बोरिस जॉन्सन. बोरिस जॉन्सनवर विविध प्रकारचे आरोप लागले. जेव्हा देश कोरोनामध्ये होता तेव्हा ते अल्कोहोलची पार्टी करत होते असा पण आरोप करण्यात आलेला होता आणि सोबतच ज्यांनी नाबालिकचं शोषण केलं होतं अशांना पण त्यांनी जवळ करून ठेवलं होतं हा पण आरोप लावला होता. आणि 3 नंबरची गोष्ट म्हणजे क्वीन एलिझाबेथचे पती प्रिन्स फिलिप यांच्या फ्युनरलला पण ते दारू पिऊन आले होते असा पण आरोप लावला होता. आणि जेव्हा ते सिद्ध झालं तेव्हा त्यांना पण पंतप्रधान हटवण्यात आलं आणि त्यानंतर जे पंतप्रधान बनले जे भारतीय वंशाचे ऋषी सुनक हे पंतप्रधान बनले होते. आणि जेव्हा ऋषी सुनक हे पंतप्रधान बनले तेव्हाच जवळपास पूर्णपणे त्यांची जी अर्थव्यवस्था आहे ती ढासळलेली होती. ऋषी सुनक यांनी बऱ्यापैकी रिकव्हर करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही रिकव्हर झालेलं नाही. आणि 4 नंबरचं जे कारण आहे ते म्हणजे अँटी इन्कम्बन्सी. आता जी ऋषी सुनक यांची पार्टी आहे कन्झर्वेटिव्ह, त्यांचंच तिथं राज्य किंवा त्यांची सत्ता मागील 14 वर्षापासून आहे. आता तुम्ही विचार करा की 14 वर्ष खूप जास्त काळ असतो आणि या काळामध्ये अँटी इन्कम्बन्सी होणं साहजिकच गोष्ट आहे आणि या कारणामुळे पण ऋषी सुनक यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 14 वर्षाच्या काळामध्ये पहिले 2 टर्म जे इलेक्शन झालं त्यामध्ये डेव्हिड कॅमरून हेच पंतप्रधान होते आणि त्यांनी व्यवस्थितपणे कारभार सांभाळला होता. परंतु त्यांच्यानंतर जेवढे काही पंतप्रधान आले त्यांनी विशेष अशी छाप टाकली नाही आणि त्यामुळेच लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी किंवा यांच्या विरोधी मन तयार झालं आणि यामुळेच त्यांची हार झालेली आहे. आणि 5 नंबरचं जे कारण आहे ते म्हणजे नायजल फराज. UK reform नावाची पार्टी त्यांनी 2018 मध्ये काढली होती. कन्झर्वेटिव्ह पार्टी म्हणजेच ऋषी सुनक यांची पार्टीची जी विचारसरणी आहे त्याच विचारसरणीवर ते काम करत होते आणि थोड्याच दिवसामध्ये ते खूप जास्त प्रचंड प्रमाणात फेमस झाले आणि ऋषी सुनक यांनी त्यांनाच घाबरून लवकर निवडणूक करण्याचं ठरवलं, म्हणजे 6 महिने अगोदरच निवडणुका लढवल्या आणि त्यामध्येच त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. तर या मुख्य 5 कारणामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. एकेकाळी ज्यांनी इंडियाला प्राऊड फील केलं होतं आज तेच पंतप्रधान या पदावर नाहीत हे समजल्यानंतर बऱ्याच जणांना थोडंसं का होईना वाईट वाटलंच असेल.